सध्या आंबा कैरी मिळण्याच्या या ऋतूत बाजारात ओले काजूगर सहज विकत मिळतात. आंबा कैरीसोबतच आपण ओल्या काजूगरांपासून वेगवेगळे पदार्थ तयार करून आवडीने खातो. एरवी वर्षभर सुके काजू भाजून, खारवून, तिखट मीठ लावून खाण्यात तर मजा असतेच, परंतु ऐन मोसमात ओल्या काजूची भाजी खाल्ली नाही तर आपण खवय्ये कसले. बरेच जण पारंपरिक पद्धतीने कोकणी स्टाईल भाजी करतात, अप्रतिम लागतेच. पण आज मी काजू मसाला थोडा वेगळ्या पद्धतीने बनवत आहे, तो सुद्धा अप्रतिम लागतो, म्हणून रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मंडळी, मी कृतिका पाटील तुम्हा सर्वांचे कृतिकाज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत करत आहे. सर्वप्रथम आपण हे ओले काजू गरम पाण्यात घालायचे आहेत, त्यामुळे त्याचे वरचे साल पटकन निघते. गरम पाण्यामुळे काजूगराचे चीक सुद्धा निघून जाते. अशा प्रकारे आपण सर्व काजूगर सोलून घ्यायचे आहेत. पहा, अगदी इझिली त्याचे साल निघून झालेली आहेत. आता आपल्याला भाजीसाठी लागणारा मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी एक पॅनमध्ये चमचाभर असं तेल घेतलेलं आहे. मसाल्यासाठी इथे मी एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे, 3 ते 4 लसूण पाकळी व अर्धा इंच आलं सुद्धा घेतलेला आहे. सोबतच 2 टोमॅटो मोठा फोडी करून घेतलेले आहेत आणि 10 ते 12 काजू घेतलेले आहेत. हे काजू आपण रोजच्या वापरात जे खातो ना तेच काजू घेतलेले आहेत. आता हे सर्व पॅनमध्ये घालून घ्यायचं आहे. हे सर्व जिन्नस मी एकत्रच घेतलेले आहे. आता ते आपल्याला 5 ते 7 मिनिटं मस्तपैकी शिजवून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो पटकन नरम होण्यासाठी ह्यात मी आता अर्धा चमचा एवढं मीठ घातलेलं आहे, म्हणजे कसं हे पटकन शिजून जाईल. काजूगराची भाजी खूपच चविष्ट लागते. ओले काजूगर कोवळे असल्यामुळे ते जास्त छान लागतात. आता हा मसाला आपला मस्तपैकी शिजवून झालेला आहे. त्याला ना आता मी थोडं थंड करून ठेवणार आहे. त्यानंतर थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यात घालून वाटून घ्यायचं आहे. सुरुवातीला पाणी न घालताच मी वाटले होते, पण मला ग्रेव्ही एकदम स्मूथ बनवायची आहे, त्यामुळे ह्यात मी आता थोडे पाणी घालून पुन्हा मस्तपैकी बारीक वाटून घेतलेलं आहे. आता मी जो पॅन घेतला होता मसाला भाजायला तोच पॅन मी आता भाजी बनवायसाठी यूज करणार आहे, म्हणजे भांड्यांचा जास्त पसारा नको. आता पॅन तापल्यावर त्यात मी 2 मोठे चमचे तेल घातलेले आहे. तेल छान मस्तपैकी गरम झाल्यावर त्यात मी 2 हिरव्या वेलच्या घातलेल्या आहेत, सोबतच एक तेजपत्त्याचे पान तोडून घातलेले आहे. त्यानंतर आपण जे वाटण वाटले आहे ते तेलात घालायचे आहे आणि मस्त तेलात परतून घ्यायचं आहे.
3 ते 4 मिनिटं आपल्याला हे वाटण मस्तपैकी तेलावरती परतून घ्यायचं आहे. आपण ही ग्रेव्ही जितकी शिजवू तितकी भाजी जास्त चविष्ट बनते, त्यामुळे मस्तपैकी आपल्याला ही ग्रेव्ही छान शिजवून घ्यायची आहे पॅनमध्ये. बघा, हळूहळू रंग पण बदलत चाललेला आहे आपल्या ग्रेव्हीचा. 3-4 मिनिटं आपण शिजवून झाल्यानंतर त्यात मी आता अर्धा चमचा हळद घातलेली आहे. 1 चमचा आपला आगरी स्पेशल घरगुती मसाला सुद्धा घातलेला आहे. अर्धा चमचा जिरा पावडर घातली आहे. 1 चमचा धना पावडर, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर सुद्धा घातलेली आहे आणि 1 चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे. सोबतच अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. आता हे सर्व मसाले मस्त मिक्स करून छान या ग्रेव्हीमध्ये परतून घ्यायचे आहेत. 2 मिनिटं शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला हे मसाले आपल्या ग्रेव्ही सोबत. त्यानंतर त्यात आपल्याला ओल्या काजूचे गर जे आपण सोललेले आहेत ते घालायचे आहे. 1 मिनिटभर मस्तपैकी त्यात परतून घ्यायचे आहेत. छान मस्त मिक्स झाले पाहिजे अशा प्रकारे आपल्याला परतायचे आहेत. आता त्यात गरम पाणी घालायचे आहे. जितकी आपल्याला ग्रेव्ही पातळ किंवा घट्ट हवी तितकंच आपल्याला त्यात पाणी घालायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ सुद्धा घालायचं आहे. काजूगर शिजायला जास्त टाइम लागत नाही, ते कोवळे असल्यामुळे लगेचच शिजतात. आपल्या काजू मसाल्याला मस्त सुगंध असा सुटलेला आहे आणि रंग तर फार सुरेख आलेला आहे. आता अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण देऊन मंद आचेवरती आपल्याला भाजी वाफ काढून घ्यायची आहे. आता ऑलमोस्ट आपला काजू मसाला रेडी झालेला आहे. सर्वात शेवटी आता आपल्याला कसुरी मेथी मस्तपैकी अशी थोडीशी क्रश करून घालायची, त्याचा फ्लेवर खूप छान उतरतो भाजीमध्ये. त्यानंतर मी थोडीशी अशी फ्रेश क्रीम ऍड केलेली आहे, त्यामुळे भाजीचा रिचनेस वाढतो आणि अर्थातच काजू मसाला म्हटलं तर नावातच रिचनेस आहे. वरून मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि सोबतच 1 चमचा बटर घालायचे. हे तुम्हाला हवं असल्यास तुम्ही साजूक तूप देखील घालू शकता. मस्तपैकी आपला काजू बटर मसाला किंवा काजू मसाला रेडी झालेला आहे. तुम्हाला मी बनवलेली रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.